वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या ऑटो चालकावर आता येणाऱ्या सोमवारपासून धडक तपासणी मोहीम कारवाईला सुरुवात होणार आहे. अशात ऑटो चालकांनो, आपण आपल्या ऑटोचे कागदपत्रे, गणवेश, बॅच जपून ठेवा. शहर वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके आपल्या वाहतूक पोलिसांच्या सोबत आता रस्त्यावर उतरून ऑटो तपासणी मोहिमेला सुरुवात करणार आहे. अमरावती शहरात आता वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके हे आपल्या वाहतूक पोलीस पथकांना सोबत घेऊन सोमवारी थेट रस्त्यावर उतरणार आहे. शहरातील वाढलेली वाहतूक समस्यासह वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध धडक कारवाई होण्यास सुरुवात करणार आहे. यात विशेष करून ऑटोची कसून तपासणी मोहीम राबवून वाहतूक नियमांचे नियम तोडणाऱ्या ऑटो चालकांविरुद्ध थेट दंड वसूल करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व ऑटो चालकांनो, आपण आपल्या ऑटोचे परमिट, बॅच, गणवेश सर्व जवळ बाळगा. वाहतूक नियमांचे पालन करा. रस्त्यांवर ऑटो पार्किंग करू नका, अन्यथा आपल्या विरुद्ध धडक कारवाई सुरू करण्यात येईल.